नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे P N G jewellers Lakshmi road main ब्रँचमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे चालू आहे मंगळसूत्र महोत्सव. आजची डेट आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आजचा गोल्डचा रेट आपण पाहू शकता. तुम्ही जेव्हा जाल तेव्हा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर आज आपण येथील लॉंग मंगळसूत्रांच्या व्हरायटी कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
पू.ना.गाडगीळ ज्वेलर्स लक्ष्मी रोड शाखा नारायणपेठ मंगळसूत्र काउंटर आणि माझं नाव आहे संतोष धुमाळ. आता आपण जे पाहतोय तर आपण टेम्पल मधली व्हरायटी पाहतोय.
मंगळसूत्र महोत्सव चालू
मंगळसूत्र महोत्सव चालू आहे आता आपला पंचवीस ऑगस्ट पर्यंत आहे मंगळसूत्र महोत्सव. त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. कमीत कमी आपल्याकडे दोन अडीच ग्रॅम पासून जास्तीत जास्त आपल्याकडे दीडशे पावणे दोनशे ग्रॅम पर्यंत व्हरायटी आहे.
मध्ये आहे.
हो ना.
हा, आता ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता नवीन आपण अठरा कॅरेटचे पण कलेक्शन सुरू केलेलं आहे. अगोदर आपल्याकडे बावीस कॅरेटचं होतं, आता अठरा कॅरेटमध्ये पण आलेलं आहे.
हो ना.
अठरा कॅरेटमध्ये आणायचं कारण असं की आता सध्या रेट थोडेसे हाय होत आहेत, कस्टमरचं थोडंसं बजेट मागे पुढे होतं, त्यामध्ये अठरा कॅरेटमध्ये केल्यामुळे थोडंसं अठरा कॅरेटचा रेट कमी असल्यामुळे थोडंसं कस्टमरच्या बजेटमध्ये बसतंय.
हो. हो.
केलं ना अजून.
हो.
आणि एक दुसरा
ह्याचं काय वेट आहे सर?
तर हा ह्याचं वजन आहे आपल्याला पन्नास ग्रॅम पाचशे अठ्ठेचाळीस मिलीग्रॅम. हा बावीस कॅरेटमध्ये केलेला आहे. हा विथ पेंडंटमध्ये पीस आहे.
हो ना.
त्याच्यामध्ये तुम्हाला चेनचे चार लाईन आहेत, म्हणजे चार बंच मध्ये आहे हा.
चार लेअर मध्ये.
हा, चार लेअर मध्ये आहे. त्याच्यामध्ये आपण अं, काळेमणी तीन काळ्या नंतर एक गहूमणी वापरलेला आहे.
हो.
असे आपण याचे तीन पॅच केले आहेत काळ्या मण्यांचे. आणि त्याच्यामध्ये आपण हे असे मध्ये गोल पाईपची डिझाईन केलेली आहे बंचला.
हो, छान आहे पंच एकदम.
हा.
आणि पेंडन एकदम सुबक आहे.
आणि हा हा इथं वरती त्याला पिकॉकचं पण डिझाईन दिलेलं आहे.
हो.
त्यावरती साईडने पिकॉक, त्याला पिकॉकचं पण डिझाईन दिलेलं आहे आपण साईडवर.
छान आहे पेंडन एकदम
हा, नवीन नवीन डिझाईन आहे.
बघा तिथं मिरर.
आणि याच्यामध्ये सगळे आपली मंदिरावरली जी कलाकृती असते त्या त्या डिझाईन सगळ्या याच्यामध्ये अंतर्भाव केलेला असतो आपण.
हो, म्हणजे पारंपरिक लुक आहे.
पारंपरिक डिझाईन आहे. आता हे वाटीमणीमध्ये केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अं, थोडासा काळ्या मण्यांची डिझाईन आपण थोडीशी वरती घेतलेली आहे बंचाखाली.
हो.
ह्याच्यामध्ये आपण डिझाईन थोड्याशा सेंटरला ठेवलेली आहे.
हो.
प्रत्येक डिझाईन आपण वेगवेगळी केलेली आहे.
प्रत्येक बंच वेगळा.
हा, प्रत्येक डिझाईन बंच वेगळी होत आहे. ह्याच्यामध्ये आपण हे पाच लाईनचा आहे, पाच लाईनचा बंच आहे हा.
साडेसात ग्रॅम.
छान आहे. वाट्या पण एकदम सुबक आहेत.
वाटी वाटीमणी पण सुंदर आहे यामध्ये डिझाईन.
हो.
त्याच्यामध्ये ही जी स्टोन आहे हे आपण पोट्टा स्टोन वापरलेले आहे.
हो ना.
हम्म. पोट्टा स्टोन आहे त्याच्यामध्ये.
छान आहे.
हम्म.
पाठीमागं पण चैनच आहे. अ, ह्याची लेंथ काय असते सर?
ह्याची साधारणतः स्टँडर्ड लेंथ आपल्याला तीस इंच बत्तीस इंच येते. आता ह्याची लेंथ आहे बत्तीस इंच आपल्याला.
हो ना.
हम्म, बत्तीस इंच लेंथ मध्ये आहे.
छान आहे. आणि मणी पण एकदम छान यूज केले ते इथं. नाजूक मणी येतं वाट्यांच्या शेजारी. बंच पण एकदम छान आहे.
दिसायला पण हा सुंदर पीस दिसतो, टिकायला पण चांगला आहे.
हो. हो.
आणि याला आपल्याला पुन्हा गट साधारणतः आपल्याला ह्याचं वजन बसतंय बासष्ट ग्रॅम नऊशे चाळीस नऊशे चाळीस त्रेसष्ट ग्रॅम पर्यंत बसतो आपल्याला हा पीस.
आणि ह्याचं वेट काय आहे सर? बासष्ट ग्रॅम. हा ना. आणि ह्याचं काय वेट आहे? ह्या पण खूप छान.
साधारणतः हा पण टेम्पल मध्येच आहे. ह्याचं वजन आपल्याला त्रेसष्ट ग्रॅम आहे.
त्रेसष्ट ग्रॅम.
हा, त्रेसष्ट ग्रॅम आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे आपण पाईपची डिझाईन अशी वेगवेगळी केलेली आहे, मधली बंचची डिझाईन.
हो, म्हणजे प्रत्येक बंचवर डिझाईन वेगळी आहे, आपण पाहू शकतो.
हा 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 आणि आता ह्याच्यामध्ये काळ्या मण्याची सेटिंग पहा. ह्याच्यामध्ये आपण सेंटरला ठेवलेली आहे काळ्या मण्याची सेटिंग.
हो.
ह्याच्यामध्ये थोडीशी बंचच्या खाली घेतलेली सेटिंग. ह्याच्यामध्ये आपण वाटीमणीच्या सुरुवातीला आणि बंचच्या सुरुवातीला आपण सेटिंग ठेवलेली आहे काळ्या मण्यांची, मध्ये चेन ठेवलेली आहे.
हो.
प्रत्येकाची डिझाईन आपण वेगवेगळी केलेली आहे.
हो. आणि ह्याला मशीन मनी पण यूज केलेले आहेत छान असे.
हा,
वाट्या पण सुबक आहेत. एक
हे सगळे हे जे सगळे तुमचे मणी दिसत आहेत हे सगळे आपले भोपळा मणी हाताचे केलेले मणी सगळे.
हो ना.
हा, हे सगळे हँडवर्क आहे. त्याच्यामध्ये तुमची ही प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी केलेली आहे सगळ्यांपेक्षा.
हो, प्रत्येक बंचची वेगळी डिझाईन.
हा, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी केलेली आहे. मागे मानेवर आपली स्टँडर्ड साईजची चेन येते, साडेसहा ते सात इंच आपली चेन येते मागे मानेवरची.
हो ना.
हा
छान आहे.
हा,
वाटीमणी पेंडन, तुम्हाला ह्याला जर पेंडन हवं असेल तर.
पेंडणे लावतात आपण.
हो.
तुम्हाला वाटीमणी करून आपण त्यामध्ये तुम्हाला पेंडणे लावून देऊ शकतो, किंवा तुम्हाला दुसरी वाटीमणी हवी असेल, ही वाटीमणी हवी असेल तर आपण ही पण वाटीमणी याला लावू शकतो.
हो. हो.
कस्टमर चॉईस प्रमाणे आपण ते चेंजेस करू शकतो त्याला.
आणि ह्याचं काय वेट आहे सर?
आता हा अठरा कॅरेट मध्ये केलेला पीस आहे.
अठरा कॅरेट मध्ये.
अठरा कॅरेट मध्ये केलेला पीस आहे हा. ह्याचं वजन आपल्याला बसते चाळीस ग्रॅम, चाळीस ग्रॅम पाचशे चौऱ्याऐंशी मिलीग्रॅम.
हो ना.
हम्म
म्हणजे चार तोळ्यातच येतो.
हा हा अठरा कॅरेट मध्ये असल्यामुळे याचं आपल्याला वजन कमी बसतंय.
हो ना.
हम्म त्याच्यामध्ये आपल्याला वाटीमण्याची डिझाईन वेगवेगळी केलेली आहे बघा. ह्या थोड्याशा गोल वाट्यामध्ये, त्या थोड्याशा ओव्हल शेपच्या वाट्यामध्ये केलेल्या आहेत.
हो.
प्रत्येकाची डिझाईन आपण वेगवेगळी केलेली आहे.
आणि
त्याच्यामध्ये काळा मणी फक्त आपल्याला खाली सेटिंग दिलेलं आहे, वरती चेन दिलेली आहे.
हो.
हे बंचची डिझाईन पण आपण वेगवेगळी केलेली आहे.
हो.
त्याच्यामध्ये हे जे पोट्टा स्टोन वापरले त्यांची पण थोडीशी सेटिंगची स्टाईल आपण वेगळी केलेली आहे सगळ्यांपेक्षा.
हो. म्हणजे प्रत्येक बंच तुम्हाला वेगळा पाहायला मिळेल.
हा, प्रत्येक डिझाईन तुम्हाला वेगवेगळी आहे.
हो.
आणि सगळी हाताच्या कलाकुसर असते. ह्याच्या फक्त ह्याच्या चेन मधल्या चेन आहेत, ह्या चेन फक्त आपण मशीनच्या वापरतो, बाकीचे ही डिझाईन पूर्ण हँडमेड असते.
आणि ते चेन कोणती आहे सर?
ही इंद्रजित चेन म्हणतात त्याला. हा हा थोडा इंद्रजित चेन मध्ये याला लुक छान येतो,
इंद्रजित चेन आहे ना. हो, आणि टिकायला पण खूप मज हो.
टिकायला पण चांगले आहे. हो,
छान आहे.
आणि ह्याचं काय होतंय सर?
ह्याचं वजन आपल्याला बसतं मॅडम एकोणसाठ ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम, सहा तोळ्याचा बसतो आपल्याला.
सहा तोळ्यामध्ये. त्याचा पण बंच एकदम छान आहे.
बंच ह्याचा थोडासा स्क्वेअर मध्ये केलेला बंच आहे.
हो.
ह्याच्यामध्ये आपण असे तांदळी मणी पण वापरलेले आहेत.
हो, किती लेअर मध्ये आहे सर तो?
हा लेंथ आपल्याला हा पाच लेअर मध्ये आहे.
पाच लेअर. आणि त्याचं फुलांची पण डिझाईन केलेली आहे बंच मध्ये.
पाच लेअर मध्ये आहे. हा, इथं थोडीशी हा बघा अशी त्याला जो हा पॅच आहे हा थोडासा आपला कमळाच्या डिझाईनचा केलेला पॅच आहे.
हो, छान आहे.
हम्म बारीक बारीक डिझाईन केलेली आहे, कलाकुसर छान आहे.
हो, त्याची लेंथ काय आहे सर?
ह्याची लेंथ आपल्याला बसते छत्तीस इंच बसते.
छत्तीस इंच ना? छान आहे एकदम. टेम्पल मध्ये पण एकदम छान कलेक्शन आहे आणि वाट्या पण एकदम सुंदर आहेत. हे कसले स्टोन यूज केलेले आहेत?
वाट्यांची डिझाईन वाट्यांची डिझाईन वेगळी वेगळी. हे सगळे पट्टा स्टोन त्याच्यामध्ये वापरलेले आहे.
हो ना. आणि ह्याचं वेट कसं पकडलं जातं?
ह्याचं वेट आपण लेस केलेलं असतं.
हो ना.
हा, ह्याचं वेट लेस केलेलं असतं. फक्त आपल्याला ह्या स्टोनची प्राइस लावलेली असते. साधारणतः आपल्याला ह्या स्टोनची प्राइस लावलेली आहे तीन हजार पाचशे साठ रुपये.
हो ना, म्हणजे हे प्राइस नुसार असतं हे स्टोनचं ना?
हा, वजनाप्रमाणे असते त्यांची प्राइस.
हो ना.
म्हणजे आता बघा इथले हे स्टोन हे ह्या सगळ्या स्टोनची वजन आपण लेस केलेलं असतं, परंतु याची आपल्याला प्राइस लागलेली असते.
ए हो ना.
तर तीन हजार पाचशे साठ रुपये आपल्याला ह्या स्टोनची प्राइस आहे.
हो ना, छान आहे ते.
त्याच्यामध्ये हा वेगळा प्रकार आहे बघा.
हा, ह्याचं काय वेट आहे सर?
ह्याचं वजन बसतं आपल्याला सेहेचाळीस ग्रॅम.
शेहेचाळीस. छान आहे. चार तोळे आणि सहा ग्रॅम मध्ये भेटणार आहे आपल्याला हा पीस. एकदम छान आहे बंच पॅटर्न मध्ये. त्याला पण गो मनी एकदम छान यूज केलेले आहेत. फोर लेअर मध्ये आहे ना तो?
कोणता? हा ना, हा फोर लेअर मध्ये.
हो.
ह्याच्यामध्ये आपण बोफळा मणी वापरलेला आहे.
हो.
हा बोफळा मणी वापरलेला आहे आणि हा जो पट्टा स्टोन आहे हा आपण थोडा ड्रॉप शेप मध्ये वापरलेला आहे.
हो.
हा पट्टा स्टोन.
वाट्या पण छान आहेत एकदम.
वाट्यांचे पण डिझाईन वेगळी आहेत.
हो, सुंदर आहे. बंच पण वेगळा आहे जरा. आणि दोन बंच आहेत त्यातल्या दोन्ही पण वेगवेगळे.
हा पण बंच वेगळा आहे, हा पण बंच वेगळा आहे, हा पण बंच वेगळा आहे.
हो.
हे खालचे वरचे बंच सेम आहेत, मधला बंच थोडासा लुक वेगळा दिलेला आहे.
हो. हो, छान आहे का? आणि हे पट्टे पॅटर्न मध्ये आहेत ना सर?
पट्टी टेम्पल, हा टेम्पल डिझाईन, परंतु थोडीशी पट्टी पॅटर्न मध्ये केली, थोडीशी कॉमन डिझाईन.
हो ना.
म्हणजे कस्टमरच्या मागणी, कस्टमरच्या ह्याला पण मागणी असते, थोडं दिसण्याकरता हे छान दिसतं असं बरगच्छ, त्याच्याकरता आपण हे थोडंसं पट्टीमध्ये पण करतो.
हो. आणि पाठीमागं ब्लॅक बीट्स आहेत त्याला.
मान्यावरती ब्लॅक बीड्स दिले आहेत त्याला.
हो.
हे दिसण्याकरता थोडीशी कमी वजनामध्ये बरगच्छ दिसते.
त्याचं काय वेट आहे सर?
वजन त्या वजन आपल्याला बघताय थर्टी सिक्स ग्रॅम, छत्तीस ग्रॅम.
छत्तीस ग्रॅम. तीन तोळे आणि सहा ग्रॅम मध्येच.
हा,
टेम्पल मध्ये पट्टे पॅटर्न.
थ्री लेअरमध्ये आहे ना तो?
तीन लेअर्स.
हो, छान. त्याची काय लेंथ आहे सर?
ह्याची लेंथ आपल्याला तीस इंच बसते.
तीस इंच मध्ये ना?
म्हणजे ही लेंथ जी आहे ही लेंथ आपल्याला वाटीमध्ये सोडून असते.
हो ना.
हां, वाटीमध्ये सोडून याची लेंथ तीस इंच बसते.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे?
हा वजन बसतो आपल्याला एक्केचाळीस ग्रॅम,
एक्केचाळीस. चार तोळे आणि एक ग्रॅम मध्ये.
चार तोळे आणि एक ग्रॅम.
त्याचं पेंडन एकदम सुबक आहे.
वेगळं डिझाईन केलेलं आहे. मधला म- मधला मेन खालचा जो लोलक आहे तो थोडासा वेगळी डिझाईन केलेला आहे, दिसण्याका थोडासा छान केलेला आहे.
हो, छान आहे एकदम. आणि त्याला पट्टी पण छान आहे त्याची, एकदम सुंदर अशी. पेंडंटची डिझाईन पाहू शकता आपण, एकदम छान आहे पेंडंट. याचं काय वेट आहे सर?
हा चार लेयर्स आहे. हा भोसरीला सन्स आहे आता.
त्रेपन्न ग्रॅम.
हा त्रेपन्न ग्रॅम वजन आहे. याच्यामध्ये थोडीशी आपल्याला ही चार चार लाईनची केलेली आहे. आणि हा जो आपला तांदळी मणी आहे हा थोडासा याची सेटिंग वेगवेगळी केलेली आहे.
हो,
म्हणजे साईडला दोन थोडेसे वरती घेतले आहेत, मध्ये दोन थोडेसे मिडलला घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि मधली मधली पट्टीची डिझाईन पण वेगळी आहे.
छान आहे. हो
पूर्णपणे मंदिरावरची जी डिझायनर असतात हां त्या त्या हां त्या टाईपची त्या टाईपची आपल्याला ही पट्टी घेतलेली आहे.
हो, कलाकुसर असते तशीच आहे. छान आहे. वाट्या पण छान आहेत.
वाट्या वाटेमध्ये पण याची डिझाईन छान आहे. वाटेमध्ये छान डिझाईन आहे.
हो,
खाली त्याला हँगिंगचे घागरी आहे, त्या पण छान असतात.
छान आहे, सुंदर. त्याचं वेट काय आहे सर?
हा आपल्याला त्रेपन्न ग्रॅम दोनशे नव्याण्णव मिलीग्रॅमला बसतो.
हो ना. आपण परत एकदा डिझाईन पाहू शकता. पट्टे पॅटर्न आणि टेम्पलमध्ये पण एकदम छान छान व्हरायटी आहेत. मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. ह्याच्यापेक्षा आणखीन तुम्हाला शॉपला विजिट दिल्यानंतर मंगळसूत्र पाहायला मिळतील. हो
म्हणजे तुम्हाला सोनं पण तेवढंच आहे आणि काळेमणी पण तेवढेच आहे. तर ह्याच्यामध्ये कसं काळेमणी जास्त आहेत, सोनं कमी आहे. तसं ह्याच्यामध्ये नाही आहे.
हो,
ह्याच्यामध्ये तुमचे काळेमणी पण तेवढेच ठेवलेले आहेत आणि सोनं पण तेवढेच ठेवलेलं आहे.
छान आहे.
हां,
आणि पट्टी पण एकदम ब्रॉड आहे.
ब्रॉड पट्टी आहे. साधारणतः आपल्याला पाच पदराची आहे. बाकी काळेमणी तुम्हाला पाच पदर दिले आहेत पट्टीचे.
हो, पाठीमागं पण ब्लॅक बीट्सच आहेत.
हां, ब्लॅक बीड दिलेले त्याच्यामध्ये.
छान आहे. वाट्या एकदम सुबक आहेत त्याच्या, सुंदर काम केलेलं आहे.
हां, आणि पट्टीचे पण डिझाईन सुंदर आहे बघा. ते तुम्हाला वरती मीनावर खाली मीनावर दिले आहे, वरती तुम्हाला डिझाईन दिलेली आहे, तिथे तुम्हाला अशी पट्टी दिलेली आहे.
हो, मंगळसूत्र महोत्सव चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथं पट्टी पॅटर्न, टेम्पल, अँटिक.
सगळी व्हरायटी आपल्याकडे बंचमध्ये आहे, पट्टीमध्ये आहे, काळ्या मण्यांमध्ये आहे, चेनमध्ये आहे.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे सर?
हा अठरा कॅरेटमध्ये केलेला पीस आहे, टेम्पल डिझाईनचा आहे. साधारणतः आपल्याला ह्याचं वजन बसतं आहे त्रेचाळीस ग्रॅम.
हो ना.
हां, आणि तुम्हाला वाटीमणीची डिझाईन पण वेगळी वेगळी आहे.
हो,
प्रत्येक तुम्हाला डिझाईन वेगळी वेगळी येणार. सेम व्हरायटी तुम्हाला अशी रिपीट होणार नाही. प्रत्येक डिझाईन तुम्हाला वेगवेगळी येणार.
याच्यामध्ये काळ्या मण्याची सेटिंग पण वेगळी केलेली आहे. मला बॉल मणे दिलेली आहेत. बॉल मण्यांची सेटिंग पण बघा, डिझाईन पण कशी केलेली आहे.
हो,
हम्म.
प्रत्येक पट्टी पॅटर्नमध्ये पण तुम्हाला बंच वेगळा पाहायला मिळेल प्रत्येक, आणि टेम्पलमध्ये पण छान छान व्हरायटी आली आहे शॉपमध्ये. नक्की एकदा शॉपला विजिट करा.